नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता शासनाद्वारे विविध प्रकारच्या योजना राबवल्या जात असतात, जसे की भांडी वाटप संच योजना असू दे किंवा आणखी कोणती योजना असू दे. या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला बांधकाम registration number लागत असतो. तर मित्रांनो, हा बांधकाम registration number तुम्हाला कुठे भेटतो, तो कसा काढायचा याची A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे. तर मित्रांनो, अवघ्या एका मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलमधून तुम्ही हा बांधकाम registration number काढू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधल्या गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला सर्चमध्ये महा BOCW search करायचं आहे. तर मित्रांनो, ही जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून सुद्धा डायरेक्टली तुम्ही बांधकाम कामगार या पोर्टलवरती जाऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आत्ता गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती महा BOCW search करायचं आहे. महा BOCW search केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. इथे तुम्हाला पहिली जी लिंक पाहायला मिळत आहे महा BOCWची, यावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बांधकाम कामगार विभागाच्या पोर्टलवरती डायरेक्टली येऊन जाणार आहात. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला खालती बांधकाम कामगार नोंदणी असं पाहायला मिळत आहे. यावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. बांधकाम कामगार नोंदणी यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आता तुमचा आधार कार्ड नंबर व registration mobile number टाकण्यासाठी विचारलं गेलं आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला आता तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. रजिस्टर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आता तुम्हाला OTP येऊन जाणार आहे. तर मित्रांनो, तो OTP तुम्हाला आता इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTP यावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTPवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा BOCWचा प्रोफाईल पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमची सर्व माहिती पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथेच तुम्हाला तुमचा जो काही registration number आहे तो सुद्धा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हाच तो registration number आहे जो विविध प्रकारच्या योजनेंचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला लागत असतो. त्यामुळे मित्रांनो, या पेजचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, कारण मित्रांनो, हा जो registration number आहे तो तुम्हाला विविध प्रकारच्या बांधकाम कामगारांच्या ज्या काही योजना निघतात त्या योजनांकरिता लागत असतो. त्यामुळे या प्रोफाईलचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो काही बांधकाम registration number आहे तो तुम्ही अवघ्या 1 ते 2 मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमधून काढू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.